विचार करा, आपण आपलं आयुष्य बदलून टाकणारं एक ध्येय पूर्ण करण्याच्या अगदी जवळ आलो आहोत.
हो.
आणि अचानक आपल्या नियंत्रणाबाहेर असलेल्या एका गोष्टीमुळे ते सगळं धोक्यात येतं.
हो.
उदाहरणार्थ, समजा देशाच्या चलनाची किंमत अचानक कोसळते.
बरोबर.
आज आपण इतिहासाच्या अशाच एका महत्त्वाच्या पण फारशा माहिती नसलेल्या वळणावर बोलणार आहोत.
हो, आणि ही गोष्ट खूपच रंजक आहे.
आजची आपली चर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यातील एका अशा प्रसंगावर आहे ज्याबद्दल खरं तर फार कमी लोकांना माहिती आहे.
अगदी.
आपण त्यांच्या लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधल्या म्हणजेच LSEमधल्या शिक्षण काळात घडलेल्या एका मोठ्या आर्थिक संकटाचा सखोल आढावा घेणार आहोत.
हो.
आपल्या या चर्चेचा उद्देश हा आहे की एक जागतिक आर्थिक संकट, एका प्राध्यापकाचा विद्यार्थ्यावरील विश्वास आणि प्रचंड इच्छाशक्ती यांनी मिळून इतिहासाला कसं वेगळं वळण दिलं हे समजून घेणे.
ही गोष्ट आहे साधारणपणे 1917-1918 सालची.
हो.
डॉक्टर आंबेडकर लंडनमध्ये आहेत, PhD करत आहेत आणि सुरुवातीला सगळं सुरळीत सुरू होतं, बरोबर?
हो. हो. हो, सुरुवातीला तरी तसंच वाटत होतं. त्यांना कोल्हापूरच्या छत्रपती शाहू महाराजांकडून मदत मिळाली होती आणि बार्लेट ट्रस्टची एक शिष्यवृत्तीही होती.
अच्छा.
तर या पैशांवर त्यांचं लंडनमधलं राहणं, खाणं, शिक्षणाचा खर्च सगळं व्यवस्थित भागत होतं.
म्हणजे ते पूर्णपणे त्यांच्या अभ्यासात लक्ष देऊ शकत होते.
अगदी. ते त्यांच्या अभ्यासात पूर्णपणे गर्क झाले होते. आणि गंमत म्हणजे ज्या विषयावर ते संशोधन करत होते तो विषय होता बरोबर, रुपयाची समस्या.
The problem of the rupee.
आणि नियतीने बघा, त्यांच्यासमोर प्रत्यक्ष तीच समस्या उभी केली.
अरे वा, म्हणजे ज्यावर अभ्यास त्यानेच आयुष्यात प्रत्यक्ष परीक्षा घेतली. पण हे संकट नेमकं सुरू कसं झालं? म्हणजे रुपयाची किंमत अचानक का घसरली?
याचं मुख्य कारण होतं पहिलं महायुद्ध. युद्धामुळे ब्रिटनची आणि खरं तर संपूर्ण युरोपची अर्थव्यवस्था कोलमडली होती. ब्रिटनने भारताकडून युद्धासाठी खूप मोठं कर्ज घेतलं होतं आणि युद्धानंतर जागतिक बाजारात प्रचंड अस्थिरता होती.
अच्छा.
पाऊंड स्टर्लिंगची किंमत टिकवण्यासाठी ब्रिटिश सरकारने काही निर्णय घेतले आणि त्याचा थेट फटका भारतीय रुपयाला बसला. रुपया पाऊंडच्या तुलनेत खूपच खूपच कमजोर झाला.
म्हणजे आजच्या भाषेत सांगायचं तर एक्सचेंज रेट कोसळला.
अगदी तो शब्द, एक्सचेंज रेट पूर्णपणे कोसळला.
आणि याचा थेट फटका डॉक्टर आंबेडकरांना बसला असणार. कसा?
अगदी थेट. त्यांना भारतातून जे पैसे यायचे किंवा शिष्यवृत्तीचे जे पाऊंड मिळायचे त्यांचं मूल्य अचानक कमी झालं.
म्हणजे जेवढे पैसे आधी यायचे तेवढेच येत होते, पण त्यांची खरेदी करण्याची शक्ती कमी झाली.
बरोबर. समजा आधी ज्या पैशां महिनाभराचा खर्च आरामात निघत होता ना, तेच पैसे आता 15-20 दिवसातच संपू लागले.
काय सांगताय?
हो, लंडनसारखं महागडं शहर, त्यात पुस्तकांचा खर्च, प्रवासाचा खर्च, सगळंच आवाक्याबाहेर जाऊ लागलं.
म्हणजे एका जागतिक आर्थिक धोरणाचा परिणाम थेट त्यांच्या जेवणाच्या ताटावर झाला. ही कल्पनाच किती किती भयानक आहे.
हो, आणि विचार करा त्यांच्या मानसिक स्थितीवर काय परिणाम झाला असेल.
तोच माझा पुढचा प्रश्न होता.
प्रचंड मोठा.
खूप निराश झाले होते. ज्या ध्येयासाठी त्यांनी घर, देश सगळं सोडलं, ते ध्येयच आता डोळ्यांसमोरून निसटून जाते असं त्यांना वाटू लागलं.
म्हणजे इतकी मेहनत, इतका अभ्यास, सगळं अर्धवट सोडून परत जाण्याचा विचार मनात येऊ लागला असेल.
अगदी. हा फक्त आर्थिक पराभव नव्हता, हा एक मोठा मानसिक धक्का होता. विचार करा, एवढ्या हुशार आणि महत्वाकांक्षी माणसाला फक्त पैशांअभावी शिक्षण सोडावं लागणं, ही किती मोठी शोकांतिका ठरली असती.
आणि याच निराशेतून त्यांनी त्यांच्या प्रोफेसरशी संवाद साधला, बरोबर?
हो, आणि हाच या कथेचा टर्निंग पॉइंट आहे. त्यांचे मार्गदर्शक होते प्रो Edwin Canon.
Edwin Canon.
हो, ते त्या काळातले एक खूप मोठे अर्थशास्त्रज्ञ होते. LSEमधलं एक अत्यंत आदरणीय नाव. एक दिवस बाबासाहेब अगदी हताश होऊन त्यांच्या केबिनमध्ये गेले आणि त्यांनी आपली सगळी अडचण सांगितली. ते म्हणाले, सर, रुपयाची किंमत इतकी घसरली आहे की माझ्यासाठी इथे टिकणं जवळजवळ अशक्य झालंय. मला वाटतंय मला माझं शिक्षण सोडून भारतात परत जावं लागेल.
एक मिनिट, मला इथे एक प्रश्न पडलाय. प्रोफेसर कॅनन हे एवढे मोठे विद्वान होते, त्यांच्या हाताखाली अनेक विद्यार्थी असणार.
हो, नक्कीच.
मग त्यांनी बाबासाहेबांच्या या वैयक्तिक समस्येत इतका रस का घेतला असेल? म्हणजे बाबासाहेबांमध्ये त्यांना असं काय विशेष दिसलं?
खूप खूप महत्वाचा प्रश्न आहे हा. प्रॉफ कॅनन यांनी बाबासाहेबांमधली ती स्पार्क, ती प्रतिभा ओळखली होती. बाबासाहेब हे केवळ एक हुशार विद्यार्थी नव्हते. त्यांची प्रश्न विचारण्याची पद्धत, विषयाच्या मुळाशी जाण्याची त्यांची वृत्ती, त्यांचं प्रचंड वाचन, ह्या सगळ्या गोष्टींनी प्रॉफ कॅनन आधीच प्रभावित झाले होते.
म्हणजे त्यांना कळून चुकलं होतं की हा विद्यार्थी सामान्य नाहीये.
बरोबर. त्यांना हे स्पष्ट दिसत होतं की हा तरुण फक्त पदवीसाठी आलेला नाही, तर त्याच्या विचारांमध्ये जगाला काहीतरी नवीन देण्याची क्षमता आहे. आणि जर हा हिरा असा पैशांच्या चिखलात फसला, तर ते फक्त त्या विद्यार्थ्याचं नाही, अगदी.
तर जगाचं नुकसान होईल.
ही एका गुरुने आपल्या शिष्याची प्रतिभा ओळखल्याची गोष्ट आहे.
मग प्रॉफ कॅनन यांनी काय केलं? फक्त सहानुभूती दाखवली की?
नाही, अजिबात नाही. त्यांनी जे केलं ना, तेच या कथेला इतकं विलक्षण बनवतं. त्यांनी बाबासाहेबांना फक्त आश्वासन नाही दिलं.
मग?
ते म्हणाले, तुम्ही शिक्षण सोडून जाण्याचा विचारही करू नका. तुमच्यासारखा विद्यार्थी गमावणं मला परवडणार नाही. पण हे फक्त शब्द नव्हते.
त्यांनी प्रत्यक्ष कृती केली.
हो, त्यांनी बाबासाहेबांच्या समस्येवर एक बहुआयामी तोडगा काढला. ही केवळ मदत नव्हती, ही एक स्ट्रॅटेजी होती.
स्ट्रॅटेजी म्हणजे नेमकं काय केलं त्यांनी?
त्यांनी तीन स्तरांवर काम केलं. पहिलं, तात्काळ मदत, म्हणजे इमिजिएट रिलीफ. त्यांनी स्वतःच्या खिशातून काही पैसे देऊन बाबासाहेबांची त्या क्षणाची गरज भागवली.
अरे वा!
जेणेकरून त्यांच्या डोक्यावरचं ते तातडीचं संकट दूर होईल.
आणि दुसरं?
दुसरं होतं स्वावलंबनाची संधी, एम्पॉवरमेंट. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं होतं.
अच्छा.
त्यांनी बाबासाहेबांना केवळ पैसे दिले नाहीत, तर पैसे कमवण्याचा मार्ग दिला. त्यांनी बाबासाहेबांना काही तात्पुरत्या मानधन असलेल्या संशोधन प्रकल्पांमध्ये सल्लागार म्हणून काम मिळवून दिलं.
काय सांगताय? म्हणजे पेड रिसर्च असाइनमेंट्स?
हो, यामुळे बाबासाहेबांच्या हातात नियमित पैसे येऊ लागले आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांचा स्वाभिमानही जपला गेला.
हे तर अविश्वसनीय आहे. म्हणजे त्यांनी चॅरिटी नाही केली, तर ऑपॉर्च्युनिटी निर्माण केली.
तोच मुद्दा आहे.
आणि तिसरा स्तर कोणता होता?
तिसरा स्तर होता दीर्घकालीन उपाय, लॉंग टर्म सोल्युशन. प्रो कॅनन यांना माहीत होतं की तात्पुरत्या कामावर ही समस्या कायमची सुटणार नाही. म्हणून त्यांनी LSE प्रशासनाकडे आणि बार्ली ट्रस्टकडे बाबासाहेबांची शिष्यवृत्ती वाढवण्यासाठी स्वतः पाठपुरावा केला. त्यांनी आपलं वजन वापरून बाबासाहेबांची गुणवत्ता पटवून देऊन त्यांच्या शिष्यवृत्तीत वाढ घडवून आणली.
म्हणजे बघा, तात्पुरती मदत, स्वावलंबन आणि कायमस्वरूपी तोडगा या तिन्ही गोष्टी त्यांनी एकत्र आणल्या.
हो.
यालाच म्हणतात समस्येच्या मुळावर घाव घालणं. ही मदत म्हणजे फक्त पैसे देणं नव्हतं, तर एका प्रतिभावान व्यक्तीसाठी एक सपोर्ट सिस्टम तयार करण्यासारखं होतं.
अगदी बरोबर. हीच गोष्ट या प्रसंगाला इतकी वेगळी ठरवते. एका बाजूला होते एक जागतिक आर्थिक संकट, निर्दयी, मोठं, ज्यावर कुणा एका व्यक्तीचं नियंत्रण नव्हतं.
आणि दुसऱ्या बाजूला?
आणि दुसऱ्या बाजूला होती एका गुरुची दूरदृष्टी आणि त्याने उचललेली वैयक्तिक जबाबदारी. प्रो कॅनन यांनी हे दाखवून दिलं की मोठ्या, निर्जीव वाटणाऱ्या सिस्टीमच्या संकटांवरही मानवी हस्तक्षेप आणि योग्य नियोजनाने मात करता येते.
आणि या सगळ्याचा परिणाम काय झाला हे तर आज इतिहासच सांगतोय.
हो ना.
याच मदतीमुळे बाबासाहेब तिथे टिकू शकले, आपलं शिक्षण पूर्ण करू शकले. The Problem of the Rupee हा त्यांचा प्रबंध पूर्ण झाला.
जो पुढे भारतीय रिझर्व्ह बँकेच्या स्थापनेसाठी एक महत्त्वाचा वैचारिक आधार ठरला.
खरंय.
आणि विचार करा, what if, जर त्या दिवशी प्रो कॅनन यांनी फक्त "अरे, वाईट झालं" असं म्हणून विषय सोडून दिला असता तर?
किंवा जर बाबासाहेबांना शिक्षण अर्धवट सोडून भारतात परतावं लागलं असतं?
तर कदाचित भारतीय राज्यघटनेचा चेहरामोहराच काहीतरी वेगळा असतं.
खरंय. एका व्यक्तीने योग्य वेळी घेतलेला एक छोटासा निर्णय इतिहासाला किती मोठं वळण देऊ शकतो याचं हे उत्तम उदाहरण आहे.
अगदी.
एका माणसाच्या शिक्षणाचा प्रश्न पुढे जाऊन करोडो लोकांच्या भविष्याचा प्रश्न बनला. तर या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकू शकतो, याचा सारांश काय काढता येईल?
मला वाटतं याचा सारांश खूप खोल आहे. ही कथा फक्त एका आर्थिक संकटाची नाहीये किंवा फक्त गुरु शिष्य नात्याची नाही. ही कथा आहे इफेक्टिव्ह हेल्प, म्हणजे प्रभावी मदतीचं स्वरूप कसं असावं याची.
प्रभावी मदत.
हो. प्रो कॅनन यांनी दिलेली मदत ही दया किंवा दान नव्हती, ती एका प्रतिभेमध्ये केलेली गुंतवणूक होती.
वा, खूप छान शब्द आहे, गुंतवणूक.
त्यांनी केवळ मासे दिले नाहीत, तर मासेमारी कशी करायची हे शिकवलं आणि जाळं विकत घेण्यासाठी मदतही केली.
तर आजच्या या माहितीतून एक गोष्ट स्पष्ट होते की मोठ्यात मोठ्या संकटातही योग्य वेळी योग्य पद्धतीने मिळालेली मदत किती महत्वाची ठरू शकते.
बरोबर.
ही कथा डॉक्टर आंबेडकरांचा दृढ निश्चय तर दाखवतेच, पण त्यासोबतच एका दूरदृष्टी असलेल्या गुरुने एका विद्यार्थ्याची क्षमता ओळखून त्याला वाचवण्यासाठी एक संपूर्ण व्यवस्था कशी उभी केली हेही शिकवते.
अगदी. आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जातो. आपल्या आजूबाजूला, आपल्या समाजात, आपल्या कार्यक्षेत्रात अशी कितीतरी प्रतिभा असेल जी केवळ एका छोट्याशा संकटाने किंवा योग्य संधीच्या अभावामुळे पुढे येऊ शकत नाही.
खरंय.
प्रो कॅनन यांनी जे केलं ते एक मॉडेल आहे. ते आपल्याला प्रश्न विचारायला भाग पाडतं की आपण जेव्हा कुणाला मदत करतो तेव्हा आपण फक्त तात्पुरता खड्डा बुजवत असतो की त्या व्यक्तीला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी एक इकोसिस्टम तयार करून देत असतो.
खूप खोल विचार आहे हा.
एका व्यक्तीने दुसऱ्यातील क्षमता ओळखून घेतलेली योग्य प्रकारची मदत इतिहासाला किती वेगळं वळण देऊ शकते हे या प्रसंगातून स्पष्ट दिसतं. हा खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.